माझगावचे माझगावकर लेकरू नाव.
ब्लॉग घालते का? तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आजच्या माझ्या एका ब्लॉगमध्ये मी Mansi Rawool स्वागत करते. बऱ्याच दिवसांनी आपली सर्वांची भेट झालेली आहे. तर मंडळी, ते मी तुम्ही सर्वांनी बघितलं असेलच, मी व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच फणसाचं झाड दाखवलेलं असेल. सो इथे मी फणसाच्या झाडाच्या सावलीत उभी आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता, हे फणसाचं झाड आहे. तर मंडळी, तुमच्या सर्वांसाठीच, आमच्यासाठी सुद्धा एक फणसाचं झाडच आहे, पण जास्त करून आमच्या सर आमच्या सर्वांसाठी हे एक फणसाचं झाड नसून हा आमचा देव एक गिरोबा आहे. तर मंडळी, गिरोबा हा देव म्हणजे गिरोबा हा उत्सव होळीच्या आदल्या दिवशी साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी गिरोबा उत्सव साजरा होणार आहे. तर त्या उत्सवात मी सुद्धा सहभागी होणार आहे. तर मंडळी, आमच्या इथून सांगेली गाव हे पंधरा वीस मिनटावर मिनिट अंतरावर लांब आहे. सावंतवाडी तालुका लागतो सांगेली गावाला. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी एक फणसाचं झाड नेमलं जाणार आहे होळीच्या आदल्या दिवशी व त्याला श त्या फणसाच्या झाडाला संध्याकाळच्या साडेचार वाजता तोडून त्याला शिवलिंगाचा आकार एक ते बारा वाजेपर्यंत देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर ते शिवलिंग म्हणजेच फणसाचं झाड आपण जशी होळी खांद्यावरून घेऊन मिरवून ढोल ताशांच्या गजरात जशी घेऊन जातो, त्याच त्याच वाज वाजक पथकांच्या ढोल ताशांच्या गजरात मस्तपैकी नाचत नाचत मजा लुटत होळीची हा गिरोबा देव असणार आहे तो देवळाकडे नेण्यात येणार आहे. चार ते साडेतीन वाजेपर्यंत देवळाकडे पोचलं जाणार आहे. म्हणजे तिथल्या सांगेली गावातील वेगवेगळ्या त्यांच्या वाड्या आहेत, त्या वाडीमध्ये एक झाड नेमलेलं असणार. त्या वाडीनुसार जेवढं अंतर असेल त्यावेळेप्रमाणे गिरोबा घेऊन जाण्यात येणार असतो. तर मंडळी, त्याच्या अगोदर जो गिरोबा जुना जो गिरोबा असतो तो देवळामध्ये असतो. जेव्हा हा गिरोबा सकाळच्या प्रहारास नेमात घालण्यात येणार तेव्हा तो मागच्या साईडनं काढला जातो व तो काढून तिथेच देवळाच्या साईडलाच ते गिरोबा असतात. तर मंडळी, दरवर्षी एकवीस ते बावीस गिरोबा असतात. या संख्येमध्ये वाढही होत नाही व कमीही होत नाही. दरवर्षी एक गिरोबा गायब होतो असं म्हणतात. तर मंडळी, मी तुम्हाला त्याचासुद्धा एक व्हिडिओ क्लिप काढला आहे, तोसुद्धा तुम्ही बघू शकता. तर मंडळी, हा गिरोबाचा उत्सव आहे तो माझ्या माहितीप्रमाणे गेल्या साडेतीन हजार वर्षापूर्वीपासनं चालू आहे. तर मंडळी, हे अतिशय जागृत देवस्थान आहे. तुम्हीसुद्धा सांगेली गावाला येऊन ह्या देवळामध्ये व्हिजिट करू शकता. अनेक ब्लॉगर इथे येऊन ब्लॉग चांगले चांगले ब्लॉग बनवतात. तर मंडळी, मी सुद्धा आज तिकडे जाणार आहे. खास मी होळीसाठी व गिरोबासाठी आलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला ह्याच्यातून आमच्या गावातील एक आगळा वेगळा अनोखा असा शिगमोत्सव पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, या दिवशी ज्या आमच्या इकडे शिरवाळे शिरवाळे जो हा पदार्थ असतो, शिरवाळे व रस हे हा बनवला जातो जास्त करून. तर मंडळी, गिरोबा हा आमच्यासाठी खूप अतिशय असा महत्त्वाचा आणि आमचा आराध्य दैवत असलेला देव मानला जातो. तर चला तर मंडळी, बघूया आजचा हा एक आगळा वेगळा फणसाच्या झाडाचा देशातील एकमेव शिवलिंग असणारा हा गिरोबा. चला तर पाहूया. तर मंडळी, आपण आता आलो आहे माझ्या गावातील एक अनोखा असा शिगमोत्सव बघायला. तर आपण पहिल्यांदा त्या गावात आलो आहे ज्या गावामध्ये फणसाचं झाड एका देवाच्या रूपात साकारण्यात येणार होतं. तर आपण पाहू शकतो, हे जे दिसतंय समोर फणसाचं झाड ते ह्या वर्षी नेमण्यात आलेलं होतं. ही गोष्ट आहे निसर्ग जपण्याची, ही गोष्ट आहे ही गोष्ट आहे परंपरा जपण्याची. आज होळीचा आदला दिवस होता. दरवर्षी एक फणसाचं झाड देव म्हणून पूजलं जातं. दरवर्षीप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी ह्याही वर्षी आठ मार्चला सांगेली गावामधील सनामटेम या वाडीमध्ये हे फणसाचं झाड नेमण्यात आलं होतं. तर मित्रांनो, आपण आता त्या गावात आलो आहे ज्या गावामध्ये फणसाचं झाड नेमलं होतं. ज्या ठिकाणी फणसाचं झाड फणसाचं झाड आज देवतेचे रूप घेणार होते त्या ठिकाणी आपण पोचलो. त्यासाठी झाडाच्या तोडणीला सुरुवात झालेली होती. हे झाड संपूर्ण तोडून त्याला शिवलिंगाचा आकार देण्यात देण्यात येणार होता. त्यासोबतच त्यासोबतच जेव्हा झाड तोडलं जाणार तेव्हा हर हर महादेवाचा जयघोष सर्वांनी करून झाडाला झाडाचा आशीर्वाद घेण्यासाठी जायचं होतं. झाड <clears throat> तोडून झालेलं होतं. सर्वजण झाडाचा आशीर्वाद घेण्यासाठी जात होते. खूप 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 लोकं आलेली होती, कारण की लांब लांबून लोकं आलेली होती. कारण की गिरोबा फक्त कुठल्या एका गावाचा नाही तर तो संपूर्ण पंचक्रोशीतल्या दहा गावांचा आहे. सो खूप गर्दी होती. आम्ही पण आशीर्वाद घ्यायला गेलो तिथे. तर मित्रांनो, झाडाची तोडणी चालू झालेली होती व त्याला शिवलिंगाचा आकार पण देण्यास सुरुवात झाली होती. त्याचसोबत इकडे दुसरीकडे मात्र जुन्या देवतेची माती उकरून काढून त्या देवतेस गाऱ्हाणं घालण्यास चालू केली होती.
माजगावकर साहेबा, माजगावचे माजगावकर लेकरू नाव सांगते आहे तुझे भेटीसाठी लांब सुद्धा फळ ठेली आहे ती मान्य करून घे. या श्री कल्याणचं रक्षण कर. ज्या लेकराची जी काही इच्छा परिपूर्ण कर. हा त्यांच्या कामाधंदे या सर्व अन्न वस्त्र देऊन त्यांच्या सुखी निरोगी ठेव. पुढचे पुढचे विघ्नता येऊ नये ह्याची काळजी घे. त्यांच्या मुलाबाळांना सुखी निरोगी ठेव आणि बरा कर माझ्या बाबा. आता सांगा काय सांगा.
मंदिराच्याच बाजूला इथे दरवर्षीप्रमाणे एकवीस ते बावीस गिरोबा असतात. यामधील एक गिरोबा नष्ट होतो, म्हणजे अदृश्य होतो. या गिरोबांची संख्या वाढतही नाही व कमीसुद्धा होत नाही. यावर्षी गिरोबा हा लांबच्या पल्ल्यास असल्यामुळे लवकरच सव्वा बारा ते बाराच्या दरम्यान गिरो गिरोबाला आकार देऊन त्याला उचलण्यात येऊन देवाकडे नेण्यासाठी, स्थापित करण्यासाठी हर हर महादेवचा जयघोष करण्यास सर्व तरुण पुरुषांनी गिरोबाला खांदा देऊन गिरोबाला गाजवत नाचवत नेण्यासाठी जात होते सर्वजण. नवीन झाडाला जुन्या देवाचा स्पर्श करून हर हर महादेव हा गजर केला जातो. देवळात देवाला स्थापन केल्यानंतर दरवर्षी नवा देव गावात एक आनंद घेऊन येतो. प्रत्येकाच्या मनात गिरोबा म्हणजे एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा व आनंद असं सगळं काय वातावरण निर्माण झालेलं असतं. जगासाठी इतर झाडांप्रमाणे फणसाचं झाड हे सर्वां सर्वसामान्य झाड असेल, पण आमच्या सर्वांसाठी, सांगेलीतील गावातील लोकांसाठी तो देव आहे आणि आम्ही हा देव जपतो, त्या देवाला खूप मानतो. आम्ही आमची संस्कृती जपतो. सांगेली सावरवाड या गावातील माणसे दरवर्षी एक झाड देवाला देण्यासाठी कितीतरी झाडे फणस जगवतात, जपतात, त्यांचे जतन करतात, त्यांच्या खूप चांगल्या प्रकारे त्यांना वाढ देण्यासाठी त्यांना पाणी देतात व आजूबाजूचा परिसरसुद्धा अत्यंत असा स्वच्छ ठेवतात. खूप श्रद्धेने त्या झाडांना ही सगळी लोकं माणसं जपतात. प्रत्येकाला आपलं झाड हे गिरोबा देवाला देण्यासाठी वेगळाच आनंद प्रत्येकाच्या मनात असतो.
गाडी मी पडताला गाडी उडवून देते आणि गाडी गाड्या पुढे का आपण व्हिडिओ काढ मारे या कर मारे तो मागे आला.
गिरोबा काय?
तसेच गावातील तरुण देवाला खांदा देण्यासाठी पुढे सरतात. काय माहीत, पण त्यांच्या सर्वांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण होते. त्यांचा हा आनंद खरोखर पाहण्यासारखा असतो. तर मंडळी, अशा भल्या मोठ्या फणसाच्या झाडाला शिवलिंगाचा आकार देऊन तरुण मित्रमंडळी आपली, गावचे गावचे ग्रामस्थ वगैरे सर्व म माणसे एकत्र येऊन गिरोबाला आकार दिल्यानंतर त्याला आपल्या खांद्यावरून वाजत गाजत हर हर महादेवचा जयघोष करत देवळाकडे प्रस्थापित करण्यासाठी घेऊन जातात. त्यांच्यामध्ये, या तरुणांमध्ये वेगळ्याच प्रकारची एक ऊर्जा, परत आनंद, उत्साह निर्माण झालेला असतो. त्यांचा हा आनंद पाहण्यासारखा असतो. ढोल ताशांच्या आवाजाने अजून एक अंगामध्ये त्यांच्या वेगळीच ऊर्जा निर्माण होते. खरोखर हा आनंद पाहण्यासारखाच आहे. गिरिजानाथाला पूजून त्याच्या झाडाचे पाणी न्हावण म्हणून वाटतात. अठरा पगड जाती व बारा बलुतेदार मिळून भल्या मोठ्या झाडाला शिवलिंगाचा आकार देतात. आमचा देव इथल्याच फणसाच्या झाडात आहे. आम्ही त्याला गिरोबा असे म्हणतो.